नितेश राणे यांना प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी अटक करा, मुस्लिम समाजाची मागणी. मुस्लिम समाजाविरोधात प्रक्षोभक भाषण करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी भाजपचे आमदार नितेश राणे यांच्याविरुद्ध महागाव तालुक्यातील मुस्लिम समाज एकवटला. वादग्रस्त विधान करणाऱ्या नितेश राणे यांना अटक करण्याची मागणी मुस्लिम समाजाने रेटून धरली. तहसील कार्यालयावर शेकडो मुस्लिम बांधवांनी एकदिवसीय धरणे आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. नगरमध्ये एका मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चाचा समारोप दिल्ली गेट येथे झाला. त्यावेळी राणे यांनी मुस्लिम समाजाविरोधात भावना दुखावणारे विधान केल्याने मुस्लिम समाज शुक्रवारी एकवटला. राणेविरोधात प्रचंड घोषणाबाजी करून मुस्लिम समाजाचा मोर्चा महागाव तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी मुस्लिम समाजाकडून महागाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करण्यात आली व तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी रेटून धरली. मुस्लिम समाजावर वारंवार अन्याय होत असून नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा मराठा समाज बांधवाकडून सुद्धा निषेध व्यक्त करण्यात आला. मुस्लिम समाजाचे या धरणे आंदोलनाला हिंदू बांधवांनी पाठिंबा दर्शवत नितेश राणे विरोधात तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या.
नाही, छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक त्या ठिकाणी कोसळलं आणि त्या आपटेला तर आपटू आपटू मारायला पाहिजे, पण त्या आपटेची बाजू या राणेने घेतली, ही किती मोठी शोकांतिका आहे. मराठा आरक्षणासाठी या महाराष्ट्रामध्ये जेवढे क्रांती मोर्चे निघले, अहो इथं कोणी आम्हाला पाणी पाजायला आणि इथं प्रसा फराळ असं जर आम्हाला कोणी दिलं असेल तर ते मुस्लिम बांधवांना दिलेलं आहे. आणि हा मराठा हा मराठा हे उपकार, हे त्यांची जाणीव आम्ही कधी विसरणार नाही. मुस्लिमावर ज्या ज्या अन्याय अत्याचाराच्या बाबी होतील त्या त्यावेळेस हा मराठा तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये कधी वाद निर्माण होईल असं कृत्य होणार नाही. आणि मी सांगू इच्छितो मोहन भागवतला, आर एस एसच्या मोहन भागवत, तुम्ही आम्हाला जर हिंदू समजत असाल, मराठा जर हिंदू असेल, मराठ्यांना तुम्ही आतापर्यंत मुस्लिमांच्या विरोधात उभं करण्याचं काम केलं, अनेक दंगलीमध्ये मराठ्यांच्या पोरांचा वापर केला, दहीहंडी असेल, कावड यात्रा असेल, ही हिंदुत्वाची कावड मराठा समाजाच्या पोराच्या खांद्यावर आतापर्यंत तुम्ही दिली. आणि ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील इथलं रिझर्वेशन साठी, मराठ्यांच्या रिझर्वेशन साठी आंदोलन करत आहे, मराठ्यांना न्याय द्या, मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून आंदोलन होत आहेत, अनेक मराठ्यांची पोरं आत्महत्या करत आहेत. मग मराठा जर हिंदू असेल आणि मोहन भागवत तुमच्या हातामध्ये या देशाची संपूर्ण सूत्र आहेत. अहो नरेंद्र मोदी कोण आहे? नरेंद्र मोदी तर एक बाहुला आहे, कठपुतली आहे. मोहन भागवत, मोहन भागवत आर एस एस चे मोहन भागवत हा सगळ्यात मोठा मास्टर माइंड आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांना माझी विनंती आहे की मुंबईला आता मोर्चा नाही करायचा. त्यांनी आम्हाला हिंदू हिंदू म्हणून आतापर्यंत मराठ्यांच्या पोरांचा वापर केला, त्या आर एस एसच्या हेडक्वार्टरवर आता मोर्चा करण्याची गरज आहे. तर आम्ही हिंदू आहोत, तुम्ही आम्हाला आतापर्यंत अन्याय आमच्यावर केला आणि मुसलमानाला आमच्या विरोधात भडकवता. आता हे तुमची चलाखी, तुमचे हे षडयंत्र येथून पुढे महाराष्ट्रामध्ये चालणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून असले कुठले राणे फिने यायला कोणी अवकाश यांची नाहीये, तरी यांना जाणून बुजून समोर करून त्या ठिकाणी बोलला बोलावं लावलं जाते आणि फडणवीस याच्यावर शब्दही बोलत नाही आणि राणे म्हणतात की त्या चांगल्या मुसलमानासाठी नाही तर वाईट मुसलमानासाठी त्यांनी ठेवलं. आणि लाज वाटत नाही, आपण बोलतो काय, आपला मुलगा बोलतो काय? आणि खरं तर त्या निलेश राणेपेक्षा फडणवीसलाच आता धरावं लागेल, कारण गृहमंत्री आहेत ते. आणि दोन दिवसाच्या आत निलेश राणेला अटक झाली तरच इथल्या मुस्लिमांना या ठिकाणी न्याय मिळेल असं मला वाटते. आणि हा देश हा देश ज्यांना पेटवायचा आहे, हे षडयंत्र ज्यांनी चालवलेलं आहे, तर त्यांना सांगू इच्छितो की हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथे तमाम सकल मरा सर्व जाती समूहाचा हा देश आहे. इथं त्यांचे षडयंत्र आता यशस्वी होणार नाहीत. आणि म्हणून या आंदोलनामध्ये या तुमच्या मागणीसाठी आणि निलेश राणे आणि देवेंद्र फडणवीसच्या अटकेसाठी, राजीनाम्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. आमचा अखिल मराठा समाज तुमच्या सोबत आहे. एवढं बोलतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.